अकोल्यातील पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठानं राज्य सरकार आडमुठी भूमिका घेत असल्याचा गंभीर आरोप केलाय. विद्यापीठ आणि राज्य सरकार एकमेकांविरोधात सध्या उभे ठाकलेत. विद्यापीठाच्या जमिनी खासगी व्यक्तींना भाड्यानं दिल्याच्या मुद्द्यावरून हा संघर्ष पेटलाय आणि यातूनच रोजंदारी मजूर नियुक्त करताना शासनाच्या धोरणांमुळे कसा त्रास होतोय याचा पाढा विद्यापीठानं आपल्या शपथपत्रात वाचलाय. विद्यापीठानं नोकर भरती संदर्भात उच्च न्यायालयात दाखल केलेल्या शपथपत्रात राज्य सरकार आडमुठं धोरण स्वीकारत असल्याचा आरोप केलाय. या शपथपत्राचा संदर्भ घेऊन राज्याच्या कृषी मंत्रालयानं विद्यापीठाला लिहिलेलं एक पत्र ABP माझाच्या हाती लागलंय. गेल्या तीन वर्षात सरकारनं विद्यापीठात आवश्यक पदं मंजूर केली नाहीत. त्याशिवाय राज्य सरकारकडून पुरेसा निधी मिळत नसल्यानं वेतन आणि अनुषंगिक लाभ देण्यात अडचणी येत असल्याचं विद्यापीठानं म्हटलंय. त्यामुळे विद्यापीठाच्या अखत्यारीतील जमिनी निधी निर्मितीसाठी द्याव्या लागतायत असा आरोप करण्यात आलाय. निधीच मिळत नसल्यानं विद्यापीठाभोवती संरक्षक भिंत बांधणंच शक्य होत नाही असं विद्यापीठानं पत्रात म्हटलंय.
कृषी विद्यापीठाला सरकार पैसे देत नाही म्हणून कृषी विद्यापीठाचा खर्च भागवण्यासाठी त्यांना आता जमिनी भाड्याने द्यायची वेळ आलेली आहे, अशी कृषी विद्यापीठांची अवस्था आहे. मग कृषी विद्यापीठ काढले कशाला? आणि राज्याचा कृषी विभाग किंबहुना राज्य सरकार जर कृषी विद्यापीठासारख्या संस्थेला पैसे देत नसतील तर मग हे सगळं चाललंय कशासाठी, हा प्रश्न खऱ्या अर्थाने निर्माण होतोय.
तर या सगळ्या